नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आज मी तुम्हाला इथे मटकीची जी रस्सा भाजी असते ना ती दाखवणार आहे. तर सुकी भाजी जी आपण बनवतो मटकीची ते तर तुम्हाला माहितीच आहे. ते सुकी भाजी जास्त तर टिफिनला दिली जाते, पण ही भाजी आपण चपातीसोबत किंवा भाकरीसोबत किंवा भातासोबतसुद्धा खाऊ शकतो, अशी ही भाजी बनते. तर तुम्हीसुद्धा बऱ्याच वेळ ट्राय केली असेल, पण एकदा माझ्या पद्धतीने बघा ट्राय करून कशी लागते ती. तर त्याच्यासाठी मी ते घरी बनवलेली मटकी घेतलेली आहे, स्वच्छ धुतलेली आहे आणि मोड पण बघा तुम्ही किती छान उगवलेले आहे त्या मटकीला. तर ही जी अर्धी मटकी राहिली आहे ती मी मुलांसाठी मीठ आणि हळद टाकून तव्यावर परतून देणार आहे त्यांना. तर मी ते मटकी टाकलेली आहे, त्याच्यामध्ये दोन ग्लास पाणी टाकत आहे, पाणी टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्येच मी लगे एक चमचाभर असं मीठ टाकत आहे. आणि मीठ मीठ टाकल्याच्या नंतर त्याच्यामध्ये अगदी अर्धा चमचा अर्धा चमचाभर इथे मी हळद टाकलेली आहे आणि हा याला व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे याला आणि आपल्याला याला झाकण लावून घ्यायचं आहे या कुकरला. आणि आता मी कुकर कुकर हा जो आहे गॅसवर ठेवलेला आहे आणि याच्या मी तीन शिट्ट्या करून घेणार आहे. तर आपण इकडे बघूच त्याच्यासाठी लागणारं साहित्य काय आहे. इकडे एक कांदा घेतलेला आहे, टोमॅटो, जी काळी मिरची असते घरातली ती, मीठ आणि चिरलेली कोथिंबीर आहे. इकडे मी एक पातेलं ठेवलेलं आहे गॅसवर, त्याच्यामध्ये तीन ते साडेतीन माप मी इथे तेल टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला पाहिजे तसं करून तुम्ही तेलाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर इकडे मी तेल ठेवलेलं आहे, तेल पण थोडंसं आपल्याला तापवून घ्यायचं आहे, थोडंसं म्हणजे बऱ्याचपैकी तापवून घ्यायचं आहे, कडकडीत असं तेल आपल्याला इथे तापवून घ्यायचं आहे. तर तेल आपलं इथे तापत आहे आणि व्यवस्थित तेल गरमसुद्धा झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी एक चमचा जिरे मोहरी टाकून घेतलेली आहे, त्याला व्यवस्थित आपल्याला तडतडू द्यायचं आहे. आता जिरे मोहरी व्यवस्थित इथे तडतडलेली आहे. आता त्याच्यामध्ये मी ते कांदा टाकून घेत आहे. माझ्याकडे कढीपत्ता नाही आहे, क कढीपत्ता असेल तर तुम्ही टाकू शकता, कारण कढीपत्त्याने खूप छान टेस्ट येते सुक्या भाज्यांना. सुक्या म्हणजे म्हणचाल मेथीच्या किंवा शेपूला असं नाही बरं का, सुक्या ज्या डाळी असतात त्या डाळींना, सपक वरणाला, मटकीला आणि खिचडीला किंवा जे आपण मुलांसाठी बनवतो फोडणीचा भात त्याच्यासाठी, त्याच्यामध्ये पण खूप छान कढीपत्त्याची टेस्ट येते. तर माझ्याकडे इथे नव्हता म्हणून मी याच्यामध्ये डायरेक्ट कांदाच टाकलेला आहे. कांदा जो आहे तो आपल्याला इथे असा भाजून घ्यायचा आहे आणि कांद्याचा कलर जो आहे तो असा लालसर ठेवायचा आहे, नाहीतर टाकचाल करपवून सगळा. तर लालसर असा घ्यायचा आहे फक्त, जास्त नाही.
तर माझा कांदा इथे व्यवस्थित लालसर झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता त्याच्यामध्ये मी इथे जे चिरून घेतलेलं टोमॅटो होतं ते टाकून घेत आहे. तुम्ही टोमॅटो जे आहे ते बारीक चिरा, मी मोठं मोठं चिरलेलं आहे हे. आता जे सर्व टोमॅटो होतं ते मी याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता याला मिक्स करून घेते व्यवस्थित. आणि टोमॅटोला सुद्धा आपल्या तेलामध्ये मऊ मऊ करून घ्यायचं आहे आपल्याला, त्याच्यामुळेच त्याची जो आंबूसपणा असतो तो पूर्ण भाजीमध्ये मिसळतो. आणि टोमॅटोची साल एकीकडं आणि गर एकीकडं झाल्याशिवाय भाजीला पण चव येत नाही असं मला तर वाटतं. आता टोमॅटो काय तेलात मऊ होईना अक्षरशः, त्याला मी उलताना सुद्धा हे करत आहे तरी पण ते मऊ काही झालं नाही, म्हणून मी शेवटी कंटाळून कंटाळून त्याच्यावर झाकून ठेवून दिलेलं आहे, आता तर मऊ होईल म्हणून. तर दोन मिनिट मी असंच ठेवलेलं आहे. दोन मिनिटाच्या नंतर पाहू आपण, बघू झाले का नाही मऊ. तर वाटत तर आहे बऱ्यापैकी, साल एकीकडं आणि गर एकीकडे झालेला आहे टोमॅटोचा. तर तेलात टोमॅटो मऊ झालेला आहे आपलं. आता त्याच्यामध्ये मी अद्रक लसणाची जी पेस्ट असते ती टाकून घेतलेली आहे. जे घरीच बनवले अद्रक लसणाची पेस्ट असते तीच आहे ही. याच्यामध्ये मी नंतर काळी मिरची टाकत आहे, जी घरी बनवलेली मिरची असते तीच याच्यामध्ये टाकत आहे. चवीनुसार कमी जास्त करू शकता. आणि मीठ मी अगोदरच मटकी शिजवताना टाकलं आहे म्हणून थोडंसं मीठ मी इथे आता टाकलेलं आहे. व्यवस्थित याला मिक्स करून घेऊ आपण. व्यवस्थित असं जे मसाला जे टाकलं होतं ते पूर्ण याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इकडे जी मी तीन शिट्ट्या देऊन शिजवलेली मटकी होती तीसुद्धा इथे खूप मऊ झाली आहे, बघू शकता तुम्ही. अगदी शिजवलेल्या डाळीसारखी दिसत आहे. मऊसूत शिजवायची आहे मटकी. आणि ती मटकी जी होती ती याच्यामध्ये मी टाकून घेतलेली आहे. आपल्या जी फोडणी केली आहे त्याच्यामध्ये मी टाकलेली आहे. व्यवस्थित त्याला आपण परतून घेऊया. हे थोडंसं मला घट्टसर वाटत आहे म्हणून मी बाजूला इकडे पाणीसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे ह्याच्यामध्ये टाकण्यासाठी. आणि कधीही भाजीमध्ये पाणी टाकताना गरम करूनच टाका. थंड पाणी जर टाकाल तर भाजीची चव जाणार आहे पूर्ण आपल्या, त्याच्यामुळे कधीही टाकताना गरम पाणीच टाका भाजी. आता मी इकडे जे शेंगदाण्याचं कूट होतं ते टाकून घेत आहे. आता शेंगदाण्याच्या कुटानंतर जास्तच ही घट्टसर दिसत आहे.
बघू शकता तुम्ही कशी सरबरीत झालेली आहे, पातळसुद्धा म्हणता येणार नाही इतकी ही अशी झालेली आहे आणि सुकीसुद्धा म्हणता येणार नाही अशी ही मटकी झालेली आहे. तर पाणी गरम झालेलं आहे, आता पाणी आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. पाण्याचा काही व्हिडिओज रेकॉर्ड झाला नाही पाणी टाकलेला. पाच मिनिट मी याला अजून शिजवून घेणार आहे पाणी टाकल्याच्या नंतर. तुम्ही बघा भाजी आपली किती मस्त झालेली आहे. अशी रस्सा जशी की चपातीसोबत किंवा भातावर टाकून खावी अशी भाजी झालेली आहे. इकडे बघा मी प्लेटमध्ये काढलेली आहे. तर व्हिडिओ व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.